इयत्ता पहिलीसाठी सचित्र इंग्रजी शब्द मराठी अर्थासह भाग एक. नमस्कार मुलांनो, आज आपण शिकणार आहोत काही इंग्रजी शब्द, त्यांचे मराठी अर्थ आणि त्याबद्दल थोडीशी माहिती. चला तर सुरू करूया. मुलांनो, हा आहे मुलगा. मुलाला इंग्रजीत बॉय म्हणतात. मुले शिकण्यासाठी शाळेत जातात. मुलांनो, ही आहे पिशवी. पिशवीला इंग्रजीत बॅग म्हणतात. पिशवीत आपण पुस्तके आणि वस्तू ठेवतो. मुलांनो, हा आहे चेंडू. चेंडूला इंग्रजीत बॉल म्हणतात. आपण चेंडू घेऊन खूप सारे खेळ खेळतो, जसे लगोरी, क्रिकेट इत्यादी. मुलांनो, ही आहे बॅट. बॅटला इंग्रजीत बॅट म्हणतात. बॅटने आपण क्रिकेट खेळतो. मुलांनो, ही आहे मांजर. मांजरीला इंग्रजीत कॅट म्हणतात. मांजर उंदीर पकडते. मांजरीला उंदीर खायला खूप आवडतात. मुलांनो, हे आहे घड्याळ. घड्याळाला इंग्रजीत क्लॉक म्हणतात. घड्याळ आपल्याला वेळ सांगते. मुलांनो, हा आहे कोंबडा. कोंबड्याला इंग्रजीत कॉक म्हणतात. कोंबडा सकाळी आरवतो. कोंबड्याच्या आरवण्याने आपण सकाळी लवकर उठतो. मुलांनो, ही आहे टोपी. टोपीला इंग्रजीत कॅप म्हणतात. टोपी उन्हापासून डोक्याचे रक्षण करते. मुलांनो, हे आहे भांडे. भांड्याला इंग्रजीत पॉट म्हणतात. भांड्यात आपण पाणी ठेवतो. मुलांनो, हे आहे तळे. तळ्याला इंग्रजीत पॉन्ड म्हणतात. तळ्यात मासे आणि बदके पोहतात. मुलांनो, हा आहे दांड्याचा तवा. तव्याला इंग्रजीत पॅन म्हणतात. तव्यावर आपण भाकरी आणि पोळी भाजतो. मुलांनो, हा आहे पोपट. पोपटाला इंग्रजीत पॅरेट म्हणतात. पोपट गोड बोलतो. पोपटाला पेरू आणि मिरची खायला खूप आवडते. मुलांनो, हा आहे नळ. नळाला इंग्रजीत टॅप म्हणतात. नळातून आपल्याला पाणी मिळते. मुलांनो, हे आहे लहान मुलांचे खेळणे. खेळण्याला इंग्रजीत टॉय म्हणतात. लहान मुलांना खेळणी खूप आवडते. ते खेळण्यासोबत खेळतात. मुलांनो, हा आहे भोवरा. भोवऱ्याला इंग्रजीत टॉप म्हणतात. भोवरा फिरवताना खूप मजा येते.
मुलांनो, ही आहे टाकी. टाकीला इंग्रजीत टँक म्हणतात. टाकी पाणी साठवण्यासाठी वापरतात. मुलांनो, हा आहे कुत्रा. कुत्र्याला इंग्रजीत डॉग म्हणतात. कुत्रा घराचे रक्षण करतो. मुलांनो, हा आहे बेडूक. बेडकाला इंग्रजीत फ्रॉग म्हणतात. बेडूक पावसाळ्यात डराव डराव करतो. मुलांनो, हा आहे झेंडा. ध्वजाला इंग्रजीत फ्लॅग म्हणतात. ध्वज आपला अभिमान दाखवतो. तिरंगा आपला राष्ट्रध्वज आहे. झेंड्याला ध्वजही म्हणतात. मुलांनो, ही आहे बाहुली. बाहुलीला इंग्रजीत डॉल म्हणतात. बाहुली सोबत आपण खेळतो. तर मुलांनो, आज आपण खूप नवीन इंग्रजी शब्द आणि त्यांचे मराठी अर्थ शिकलो. दररोज सराव करा आणि शब्द ओळखायला शिका.